नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही आज एका नवीन जागेवर चाललोय. आणि व्हिडिओचा कन्सेप्ट काय आहे थंबनेलवर तुम्ही बघितलाच असाल. आणि हा पाठीमागे बघताय, इथे पहिली कलिंगडी होती. आज वाटलेलं आम्हाला की कलिंगडच असतील आणि एखादं कलिंगड घेऊ आम्ही, मस्त तिकडे जाऊन खाऊ. पण तसं काय होणार नाही. आम्हाला इथे भोपले लावले त्यांनी, आता त्याला काही भोपला पण नाही आलाय. हां, तर आता आमच्या तकड स्पॉट तर आम्हाला माहीत नाहीत कसा कुठं भेटतात त्या.
असं असं कोणतं
तर आता राहुल बोलतोय,
ए मागणं मागणं तुला दाखवतो.
कुठून येतस
बघ, ही अख्खी नेवीची होल आहे. आता असा पाणी जातं नाही.
वरनं?
ही बघ बिला दिसतात तुला बारीक बारीक, ह्याच्यात ना अशा चिंबोरी नुसत्या अशा बाहेर अशा धावणार आहे.
हां
आपण आता दगडा बारीक बघू आणि फक्त घासत बसायचा बास. ये
चालेल. हा हा आवाज बघा कसा येतोय. जिथं आम्ही होतो तिथं आवाज वेगळाच येत होता. राहुलने घेतली तिकडं पोझिशन. आता पाच मिनिटं घासू आणि नंतर बघू काय येतं. तिकडनं एक बाहेर येतात, तिकडनं एक आहे. तिथं राहुल नेमकाच गेलाय, त्याला माहिती आहे पुन्हा गेल्या मोठी आलती.
ना.
नमस्कार मित्रांनो, तोंड बघा कसं झालंय एकदम. आत्ताच उठलोय ना, आलोय पागला. आणि आज हा बघा पाठीमागं बघताय आमच्या डबक्यातला हा तिसरा व्हिडिओ आहे. त्यातला पाणी जाम आटलाय. आणि हे बघा, हे दोघं दिसतात तुम्हाला, हे पार डोंबून डोंबून कारलाय त्याला. आता नऊ दिवस त्यांचा उपवास आहे, त्यामुळे नऊ दिवस आम्हीच काम करतो आता. तर आज आपण काय डोक्याला कॅमेरा लावणार नाही, हा स्टँड आणलाय, ह्याचा पार पिटल्या पाडू, कारण की कॅमेरा हातात धरून मच्छी वगैरे भेटत नाही. तर नवीन एक्सपेरिमेंट करून बघू व्हिडिओ कशी येतात ते ह्याच्यात. आम्ही सकाळी सहा वाजता येणार होतो नाही,
हा
सकाळी सहा वाजता येणार होतो आणि आता वाजलं.
हा दादा झोपून राहिला.
मी झोपलो का तू झोपलेलास?
काय
मी उठलो, याला उठवाय गेलो, फोन बिन बंद सगळा करून ठेवलेला.
मी काय बंद बंद केला हो
ठीक आहे, चल चल शेवटाक चल पटकन.
त्यासाठी.
हे बघ तिकडे दोन खोंड आलं अजून. ए तुम्हाला बी उपास आहे?
हम सब भैया का. सब भैया का.
आईला मस्तच. आमचा पका काम आता आठ दिवस लोल होतो ह्याला शाप. हे बघा, हे अजून दोन, हे पार पार म्हणजे ह्या पिष्टा पाडला ह्या गर्दोन्याचा. ह्यात पण काही ठेवलं नाही आणि त्या वरच्यात पण काही ठेवलं नाही. हा इथे इथे याला बोलतात आट्टा किंग. बोल तिथं गुजुल्ला अटॅकला नाही बोलतो पक्का
अय पक्का टाकलेला. ए पागेल आणि पागेल अडकले, बघितले काय?
बा पागेर पागेर नाही यार.
नाही ना.
काय करतात बघतोय आता.
चल.
ये बोला इसमें मच्छी दिखता होगा.
आणि नवीन कॅमेरामॅन सह सागर टाके आणि राहुल टाके.
हा बघा पहिला मासा पागेर नुसता हातात घेतला तरी मासा काढतो आपण, पागायची पण गरज लागत.
ए मी मागाशीच बोललो मासा दादा एक आरल्या जाऊला आलता तर हातांना आला.
ए इकडे बा, इकडे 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 आरल्या भेटलाय.
भाऊ ड्रोन कुठं आणलास?
ड्रोन आणलं त्या दिवशी गेलतो शुक्रवारच्या बाजारात. कटला पीस आलाय, कटला पीस. बस असंच ठेव. एक मस्त साईजचा कटला. गर्दन वगैरे तरी कटलं नाही, इकडे पण कटलंच आहेत. <laughs> थोडंसं डॅमेज झाला पीस.
नशिबातच करतात आपल्या.
तुमच्या नशिबातच कटलेत, कुठं पण जा. राहुल काय नुसता एकटं एकदम त्याला कॅमेरा पण धरता नाही
माझ्या हातात आहे बॅटरी, माझ्या हातात आहे कॅमेरा आणि मला दाखवायचं त्याला मासं, म्हणून मग मी ह्याला दाखवली खौल, पण कॅमेरा चालू करायचा राहिलेला तो पागेर टाकला, मला आठवलं लगेच.
तरी त्याला बॅग दिले. हे आता लाईट भरीत भर कटल्यासोबत आल्या दोन खवली. ही बघा एक खौल गेली असती.
एक खौल पाणी में जाती छपाक
ए हो गया मोये मोये.
वाता वाता राहिला हो.
एक दुसरी
त्यांनी खौल पारले इथं ना, बघा पाणी इथं
झाला सकाम.
डायरेक्ट काम. बघलं कसं किनाऱ्यावर ना असं चालतात, सेम सेम.
पण मी बघलाय
हा बघा सेम, तुम्हाला काय फरक फरकच नाही वाटणार बघा. हा बघा बघलं किनाऱ्यावर ना धावतात तसं दादा धावतात. काय रे बघल्या काय खायला चाललास?
कटलं.
म्हटलं बघल्याला अजून एक पण कटला भेटलाय नाही. शाळेला तो तिकडं बॉम्बलताय बहुत बारा आहे. हा इकडं आलता पागेर टाकायचो, इकर ना धावत तिकडं सुटलाय, मी त्याच्या मागणं धावतोय. काय नाही अक्षरशः काल दुपारी एक वाजता उठलो, आज सकाळी हा मला सव्वा सातला उठवायला. ये तो बा आरले हा डोकं करून आहे त्याच्यात. हा बघा तुम्हाला काय वाटलं आम्हाला काय भेटत नाही काय वाटलं काय? हा बघा
काय भेटला बघा आल्या आलं ह्याच्यात. ह्याच्यात आपला पहिला शर्ट ठरलेलाच आहे.
चला
मोठा बोट आट्टा किंग सागर दादा.
काय अरे ती दुनिया नाही झाली नाही तरी पण काय
होय मंगूर हाय
हा गेला बाहेर.
मंगूर आहे मंगूर हाय नाही वरती जाय वरती जाय वरती जाय.
हा बाबा
त्यांचा रूपाचा
साला आपका उपवास है क्या?
मंगूर
अरे कितना बड़ा है ये देखो. हा बघा असला मोठा मंगूर भेटलाय. चलो इसको लेके जाएंगे घर. चला इकडे कॅमेरा बाहेर कर त्याला. मागाशीच उभारला तो.
त्याला हात लावला पाहिला.
या बाहेर गुतला तिकडे.
थांब थांब
बडा आहे पिशवी आणू.
काटा मारतो तो.
बेटा बेटा मारला असता आता डायरेक्ट नसत गुतला असता. तर तू कसं पागे पडतस? जाऊ दे आता, ठेव कॅमेरा घे इकडे वरती इकडनं.
तसं त्याला तसं तर हा बघ तसं तर त्याला आपल्याला खायचा नाहीच आहे. ठीक आहे
चलो इसको रखेंगे इधर क्योंकि हमारा बडा पिशवी नहीं यार. याला होता इकडं दाखवा इकडं. तिकडनं दिसणार नाही, ऊन सगळा कॅमेऱ्यावर आहे.
वरपट वरपट
एवढा मोठा मंगूर भेटला त्याला. आता पिशवी आपण एवढी मोठी काय आणली नाही, त्याला माहित नव्हतं एवढा मोठा मासा आहेत. त्याला ठेवून देऊ तिकडं, त्यात जाळीत नंतर शोधू, जाईल तो.
हा बघ आला पाण्यानं बघ तो पाण्याच्या शोधा नाही.
इथं साडी भेटले, साडीत त्याला गुंडून ठेवू आपण.
जुगाडू बाबा की जय.
जुगाडू बाबा की जय.
साबजी आप असं नाही त्याला साडीवर ठेवा नंतर साडीत हे मार लपट.
हा आता मंगूर भेटलाय, त्याला मॅरिनेट करू. हा बघा मंगूरचे दोन प्रकार असतात माहिती आहे ना तुम्हाला? एक तो हायब्रिड मंगूर आणि हा दुसरा, हा त्यातला मंगूर आहे. त्याला आम्ही हा दुसरा आहे, हा आपण ओके मध्ये आहे.
हा हायब्रिड आहे का दुसरा आहे?
त्याला आता मॅरिनेट करून ठेवलेला आहे साडीत, आता जाताना खाऊ.
म्हणजे दादा तू खाणारच याला.
नाही रे आता बोलायचं असतं. चल अशा तऱ्हेने आता आमची मासेमारी झाली. तोंड बघा शाप काला जार पडला दोन तास. आणि हे बघा अथक प्रयत्नानंतर आपल्याला भेटलेले मासे. कटला एक कटला भेटला तर परत आपण नाही का.
खरे आरले
मले.
मले एक शिंगटी. आणि तो मगाशी जो मंगूर भेटलेला ती पोरं आलती, आम्ही त्या ढावात दुसऱ्या ढावात पागा गेलतो, तो तिकडे ठेवलेला, त्यांना मुलं घेऊन जा, आम्ही काही तो खाईत नाही.